स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काय खावे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो आजकाल बरेच लहान मुलं स्मरणशक्ती वाढवण्यासाठी वेगवेगळे पावडर खातात. तर मित्रांनो, त्याने फायदा होईलच असे नाही, परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोपा घरगुती उपाय सांगणार आहे, ज्याने तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढेल आणि सोबतच तुमची स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला रात्री भिजवलेले 5 ते 10 बदाम दुसऱ्या दिवशी सकाळी खायचे आहेत. याने तुमची नक्कीच स्मरणशक्ती वाढणार आहे. तुम्ही जर रात्री भिजवलेले 5 ते 10 बदाम खाल्ले तर तुमची स्मरणशक्तीसुद्धा वाढेल, सोबतच तुमची इम्युनिटी पॉवरसुद्धा वाढायला मदत होईल आणि तुम्हाला दिवसभर काम करण्याची एनर्जीसुद्धा मिळणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही बदामचे सेवन नक्की करावे. एखाद दिवशी तुम्ही जर बदाम नाही भिजवले तर तसे न भिजवलेले बदामसुद्धा एखाद दिवशी तुम्ही खाऊ शकता, परंतु प्रयत्न करा की रात्री भिजवायला तुम्ही ठेवाल 5 ते 10 बदाम आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते बदाम खायचे आहेत सकाळी नाश्त्यापूर्वी. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला फायदे होतीलच. तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की याविषयीची इतरही खूप सारी महत्त्वपूर्ण माहिती येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत. ते व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला मिळत राहतील.